काय म्हटलास?
तू मिसळ माग कट येईल तो आम्ही दोघं पितो.
उघडलं की जिओ गोल्डवर जायचं.
बसलो, पीसी बंद माझा, तो 2 तास वाया.
हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आणि आज ठरवलं आहे की 70 रुपये दिवस काढायचा पूर्ण, 70 किंवा 50मध्ये. बघू कसं होतंय. 50 रुपयात म्हणजे चॅलेंज आजचं, 50 रुपयाच्या वर खर्च करायचा नाही. आम्ही तिघं जण आहे, मी, सुजल आणि राधेश. बघू कसं होतंय. चला तर पुढे व्लॉग बघा.
आम्ही वाकून चालतोय.
तर गाईज आता नाश्त्याला जातोय. हे बघ, 50 रुपये आहेत आणि 50 रुपयात आजचा दिवस काढायचा आहे. 50 रुपयात दिवस.
ही कोणी शाळेच्या पोरांना सोडायला जायचं.
तर गाईज हे बघा सुजल, आणि आता खायला जातोय आम्ही. तू काय हातच बघत आहे?
काकी पाणी द्या ना.
बघा, भूक लागले, दुपारी जेवणार नाही मी.
2000 रुपये सुट्टे भेटत नाहीत.
अरे 50 रुपये दिवस काढायचा आहे आणि 15 ते 25 रुपये, 25 रुपयाची भुर्जी खाल्ली आता. 25 रुपये बॅलन्स आहे आपला. अजून 25 रुपये बॅलन्स आहे ना. तुमचं किती आहे?
900 रुपये भेटले त्याला ऑलरेडी.
माझा 11 होता.
35 रुपये माझा. तुझा किती झाला?
24.
तुझा
24.
29.
हा 29.
आणि हे 5, 29 आणि 5 किती?
ते तुझ्याकडून आहे.
34.
माझ्याकडे नको ते, मला 5 रुपये टाक परत.
34.
34 रुपये ह्याचा झाला, 35 माझा झाला, ह्याचा 24. आता माझे किती रुपये उरलेत? 15 रुपये माझे उरलेत, ह्याचे 16 रुपये आणि ह्याचे 26 रुपये. तर गाईज बघूया कसा दिवस जातोय आमचा. आणि आता दे, आता भावान घेतला नाही, खायला पाहिजे, भूक पण लागले. तर गाईज आता अभ्यास करायला बसणार आहे आम्ही, त्याच्यात आमचा वेळ जाईल, म्हणजे आमचे 24 तास अशीच निघून जातील आरामात आरामात. आणि जेव्हा भूक लागेल तेव्हा आम्ही पाणी पिणार. तर गाईज लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
लागली भूक, पाणी पितो.
<laughs> लागली भूक, पाणी पितो. तर गाईज कसं आहे माहिती तुम्हाला सांगतो मी, गर्दीत लाजायचं नाही. हे बघा माझ्या बाटणं किती जण बघताय, पण लाजायचं नाही अजिबात. असं करणार एक दिवस दादरला जाऊन.
अच्छा, किती लोक बघतील, किती लोक काय करतील, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं राहायचं.
नाव जर चांगलं. गाडेकर, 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 गाडेकर.
हे बघा माझ्याकडे किती तो आता इथनं गेला पाठी बघतोय तो बघा, काय काय नाही घेणं देणं नाही आपल्याला त्यांच्याशी, आपण सरळ जायचं झटपट पटापट.
चला काय नाश्ता वगैरे.
तर गाईज अभ्यास करतो आता आणि भूक लागली जरा, वाजले 2 दुपारचे. आता काय तरी आम्ही खाणार, म्हणजे 50 रुपये आता माझे किती उरलेत रे? 15 रुपये उरलेत ना, 15. आणि त्यातले राधेशने 8 रुपये ऑनलाईन टाकले नाहीत आणि बाकीचे माझ्याकडे कॅश आहे. तर काहीच बघू आता डायरेक्ट संध्याकाळी जाणार, कारण आता म्हणजे पाणी पाणी प्यायलो की जरा पोट हे होतं. चॅलेंज हा आम्ही जरा करणारच, किती झालं तरी. तर गाईज राधेश एक महिना झालाय इथं राहतो एकटाच, कसा राहतो त्यालाच माहिती. कसं राहायचं राधे?
पुस्तकांशी मैत्री केली होती. अभ्यासामुळे मला असं एकटं असं वाटलं नाही कधी.
That one अभ्यास पगलू. आयचा आला, त्याला अभ्यास एवढा आवडला की त्यांनी इथं थांबला एक महिना.
खूप.
तर गाईज आता लागले भूक, आता लागले सर्वांना भूक. कवर तुझ्या आता मी शोधतोय कवर कुठं आहे, आणि आता काय करायचा विचार करतोय. ह्याचे उरले 25 रुपये, आयुषला कधी तापरला
आयुषला ताप भरला.
आता फोनवर बोलला.
आता माझ्याशी फोन आला होता मला जस्ट
तापाची गोळी आणून पाठवला नाही मुंबईला.
म्हणला होय काय, ठीक आहे चालेल.
हे चल कोपऱ्यात जाऊया. आपला
तुझे
चल त्याला
का
किती रुपये उरले?
माझे 28.
लाख्या किती? 26 उरलेत.
सव्वीस माझे,
26.
मग
26 माझे उरले ते. मी 24 रुपये.
26 तुझे उरलेत, तुझे किती उरले? 15, तुझे 16 उरलेत.
16 रुपयाचं काय खाणार हाडपाव?
तुझी पण 8,000 वाचवले.
आपण चहा पिऊया आणि कुरकुर.
हे
थांब तू हे तू हपराय खा, चल चल आहे.
काय म्हटलास?
तू मिसळ माग कट येईल तो आम्ही दोघं तिथे. परिस्थितीच नाही.
परिस्थिती बिकट आहे, बिकट.
50 रुपये राहायचंय म्हणजे बघा.
चल चल, लय भूक लागली.
अरे पण पैसेच नाही.
हे मागचे दोन असतील.
मागचा नाही, हात तिथला आहे
किंवा हा इथला बघ, सिमेंटचं केलंय ना.
हा ठीक आहे, ते पण
तर चला बघूया.
दोनच ठिकाणी गेलेलं आहे.
18 रुपये, 18 नाही 15 रुपये का भेटत?
तो मेन पेपर आहे, बाकी राहिले तरी चालतील.
तो मेन पेपर आहे.
काय
बाकी त्याचे राहिले तरी चालेल.
पेपर राहिले तरी चालतील म्हणतो, राहायला कंटाळा येतो.
अरे किती किती वेळा द्यायचं? एक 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 पेपर किती वेळा द्यायचा?
कंटाळा, हे पैसे किती जातात?
50 वेळा.
तर गाईज सलाम. आणि तिथंच परत आता तुम्ही चहा पितो.
सकाळी जिथं खाल्लं तिथंच परत.
हा ह्याची 25 रुपये उरले, हा खायल. आणि तुझे तू पण चहाच पी माझ्यासोबत.
तूच पितो आता का?
आणि चिन्मय बेटमध्ये नव्हता, तो पण चहाच पिणार आहे. तो तर सकाळी खाल्लं काहीतरी.
कॉलेजमध्ये काही खाऊन नाही आला.
म्हणजे हा 7 रुपयावरच जगणार आहे दिवसभर आज चिन्मय.
ठीक आहे,
आपण 50 रुपये टोटल 50 रुपये खर्च करायचे आज.
पाणी प्यायचं बघ, भूक नाही लागत लगेच.
<laughs> यायला जेव्हा चांगलं होतं तेव्हा कॅमेरा बंद असतो. काय तर चला बघूया.
दोघात काय
काय
ये बाप ये.
काय
मिसळ मिसळ घेतो.
रसा पियायचा त्याला.
करत नाही.
अहो काका, तो केळा दुकान आहे बघा.
दुसरं नाही.
बघ तुझ्याकडे बजेट जास्त आहे 25 रुपये.
जास्ती नाही, गाडीवर होते. मला काल शेलू पाटील सांगितलं.
ते काय ते सांग, दोघात घेऊया.
हे तो त्याला लय लागला होता तो बापसाला. हो, बापसाला.
दोन अंड्याची 30-30 रुपये.
30 नाही बजेट नाही 30.
तेच म्हणतो. हा ती 0.0001.
नंतर खातो.
हा
0007.
दाखव दाखव ह्याच्यात दाखव.
0007.
कशा नावी आपला
सोनं विकत घेतला
नाही नाही, जिओवरनं.
काय घेतलंय?
गाई असं उघडलं की जिओ गोल्डवर जायचं.
किती रुपयाला घेतलेलास?
10 रुपयाला घेत.
किती रुपयाला आता घेत? किती झालंय?
हां, तेवढंच आहे, रेट वाढलेलं नाही.
फोन हँग होता का म्हणे.
हे बघा, माझ्याकडे एवढं आहे, माझा बॅलन्स एवढा आहे सोन्याचा, 0.0007 ग्राम.
ते बघ, विकत घेतला नाही.
ते पण आता मी विकतोय.
007 ग्रॅम.
नाहीलाच आहे.
किती? 10 रुपयाचं सोनं विकतोय मी आता. Sell gold saving. एक पापणी तयार होईल येड्या. हे बघा, मला 10 रुपये भेटले सोनं विकलं.
गाईस तर माझी चहा आली 7 रुपयाची. हो, पाव घेतला नाही दोघात, हापडा घेतला ना त्याने. ऐक गरम आहे. तर गाईज आमची हळूहळू भेट पूर्ण होते आली आता. म्हणजे 50 रुपयात आमचे total level cut to cut झालेत. 2 रुपये म्हणजे जास्त गेलेत.
एक लिमिट वाढवलं नाही अंड्यात.
सपोर्ट करत राहा आणि पुढच्या टायमाला 200 रुपये होऊ दे तुमच्या कृपेने. म्हणजे आता 50 रुपये होते माझ्याकडे म्हणून 50 केलं. तुम्ही सबस्क्राईब वगैरे केला, जरा व्ह्यूज वगैरे मॉनिटाईज झालं चॅनल की मग असे पैसे पण 1000, 2000, 3000 असे वाढवत जाव. तर गाईज <laughs> हसच काय खरं.
चला आलो मग.
जो ऍप असतो ना आपला ऍप, तिथं असं लिहून आलं की ऍप is not running, एवढं एवढं बंद झाला ऑटोमॅटिक. एक तास तो वाया. दुसऱ्या बॅच मध्ये बस बोलली, दुसऱ्या बॅच मध्ये 10:30ला बसलो, पीसी बंद माझा, तो 2 तास वाया. आणि तिसऱ्या बॅच मध्ये लगेच एंड एक्झाम करून लगेच निघालो. म्हणजे अख्खे 3 तास माझे गेले तिथं, एक तासाच्या ऐवजी 3 तास. म्हणून तुला मेसेज केला होता तो.
कडक रे.
आयला.
My life every time यायला.
पक्ष मी असं टाकला.
अरे नशीब मग इथं उतरलो मारुती मंदिरला, अर्धा तास एक गाडी पण भेटेना. दोन वेळा रिक्षातून बसून आत बाहेर उतरलो मी. आयला नशीब फालतू झालं माझं, गांडू आहे नशीब.
बसून उतरलाच का मग?
हा, ते म्हणलं हा बस बस. म्हणलं कोकण नगर पर्यंत आहे. म्हणलं महादेवनगर नाही नाही उतरा. ऑरा मायनस झाला रे. I hate my life.
टाकलं बघ तुला.
हा, आली.
मारतो
तुला पण मारून जातो.
ला ला डेंजर डेंजर नाद नाद आहे. आजारी पण होतो रे म्हणून अभ्यास नाही केला. कारण भेटला मला.
काय संबंध? काय संबंध आजारी होत असतो तू आपल्या?
हे तर
यायला तो का तुका गेला गाईज. तर मोठा जोरात जोक झाला.
हीच हो.
काय होईल तसं चालूच राहू. तू मोबाईल बंद ठेव, नंतर काय ते बघ. अंदमान निकोबार काय बोलला तो? अंदमान निकोबार इंडिया
काय रे, ए अंडी काहीतरी बोलला चांगलं.
काय बोललास तू?
ND.
Family friendly blog आहे हा, सॉरी.
अरे तुझा खाऊ नाही आणला राधेश.
आता काय बोललास? खावा नाही.
मोठा आला.
काहीच तर 50 रुपये दिवस काढायचा होता, भावान भरपूर काय काढला नाही.
एक एक रुपये चॉकलेट आणि.
चॅलेंज ठेवलं 50 दिवसाचं.
50 दिवस तर निवळीतला वडापाव आणली नाही. खास आपले दोस्त आले देवरुख वरून, त्यांनी म्हणजे आपला देव साथ, म्हणजे देवाची साथ असते आपल्याला. जेव्हा आपण 50 रुपये जगायचा प्रयत्न करतो ना, तेव्हा देवाची आपल्याला साथ असते, कारण सर्व फ्रीमध्ये येत असतं आपल्याला. मग असे मानेन खायला आणला ना, आता गवंडीने आम्हाला वडापाव आणला नाही फ्रीमध्ये. गाईज तर ह्या माणसानं आम्हाला हे आणला ना, वडापाव आणला.
पाणी आहे काय? पाणी पाणी
नाही, तिकडे तिकडे.
तर guys thank you.
अरे यार.
Guys vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता व्लॉग टाकायची वारी आले तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि असं सपोर्ट करा. Thank you.